आज आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी संजीवन विद्यालय आणि SS प्राथमिक विद्या मंदिर, वसुंधरा इंग्लिश मीडियम school या प्रशालेमध्ये बालआनंद बाजार भरलेला आहे आणि त्या अनुषंगानं आज आपण या नेमकं बालआनंद बाजारामध्ये किती स्टॉल्स लागलेले आहेत आणि खरेदी विक्रीची जी उलाढाल आहे ती अंदाजित किती होणार आहे याबाबत आपल्यासोबत प्राचार्य सुभाष रणदेव असणार आहेत. सर, स्वागत आहे तुमचं Live Maharashtra Zone न्यूजमध्ये.
धन्यवाद.
काय सांगाल नेमकं आता हा बालआनंद बाजार या ठिकाणी भरतोय आणि किती स्टॉल्स कोणत्या कोणत्या विभागात लागलेत आणि विद्यार्थ्यांचा प्रतिसाद, पालकांचा प्रतिसाद कशा पद्धतीने आहे?
मला आनंद याचा आहे की आजच्या या आनंद बाजारमध्ये, आम्ही त्याला आनंद बाजार हा नाव दिलेलं आहे आणि या बाजारमध्ये विद्यार्थ्यांचा आणि विशेष करून पालकांचा फार मोठा सहभाग या ठिकाणी लाभलेला आहे. आमच्याकडं छोटे छोटे 200पेक्षा जास्त स्टॉल्स आहेत आणि या ठिकाणी खाऊ गल्लीचं सेपरेट नियोजन आम्ही केलेलं आहे. इथं भाजीपाला आहे. भाजीपालामध्ये सुद्धा फळभाजी एका ठिकाणी, फळं एका ठिकाणी, पालेभाजी एका ठिकाणी आणि वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना मागच्या 8 दिवसापासून आम्ही ट्रेनिंग देतोय की नेमकं कशा पद्धतीनं तो भाजीपाला आपल्याला विकायचा आहे, त्याचा हिशोब कसा ठेवायचा आहे, नफा म्हणजे नेमका काय असतो, तोटा म्हणजे काय असतो, विक्री कौशल्य म्हणजे नेमकं काय असतं आणि आपला जर माल विकत नसेल तर कुठल्या प्रकारची वेगवेगळी कौशल्य आपण वापरली गेली पाहिजेत, अशा प्रकारचं पालकांच्या सहकार्यानं, पालकांच्या संमतीनं आपण त्यांना सांगत असतो सातत्यपूर्ण.
अंदाजे उलाढाल किती होईल?
मागच्या वर्षी आपली उलाढाल 1 लाखाच्या पुढे गेली होती. यावर्षी आमचा मानस आहे की 1-1.5 लाखाच्या पुढे उलाढाल व्हावी. साधारणपणे लहान मुलं आमच्याकडे खूप सारे आहेत, त्यामुळे आमच्याकडे खाऊ गल्ली खूप आहे, भाजी तर आहेच खूप सारे, भाजीपाला तर खूप दिसतोय आपला, फार मोठी गर्दी आहे. तर या ठिकाणी 1.5 लाखाच्या पुढे उलाढाल जाईल आमची यावर्षी असं मला असं वाटतंय.
250 स्टॉल्स आहेत, भाजीपाला, खाऊगल्ली, किराणा, जनरल स्टोर्स जे आहेत ते या ठिकाणी स्टॉल्स लागले आपल्याला पाहायला मिळते. गेल्या वर्षी लाखभराची उलाढाल झालेली होती, यावर्षी 1.5 लाखापर्यंत उलाढाल जाईल असं अंदाज या ठिकाणी व्यक्त होतोय. तर आता आपण या बाजारातली दृश्य आपण पाहूयात. जवळपास 250 स्टॉल लागलेले आहेत आणि ते कशा पद्धतीने लागलेले आहेत, विद्यार्थी कशा पद्धतीनं या ठिकाणी विक्री करतायत आणलेल्या वस्तूंची, ते आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी ही खाऊगल्लीचा हा भाग आहे आणि जवळपास या खाऊगल्लीमध्ये सुद्धा साधारणपणे 70 ते 80च्या दरम्यान स्टॉल लागलेले आहेत आणि सकाळपासूनच विद्यार्थी सुद्धा आणि पालक सुद्धा मोठ्या प्रमाणात या खाऊगल्लीला भेट देत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. विद्यार्थी मग पाणीपुरी असेल, दही धपाटा असेल, वडापाव असेल, भजी असेल, भेळ असेल, हे विविध जे खाऊ पदार्थ आहेत या खाऊ गल्लीमध्ये आपल्याला पाहायला मिळतील आणि पालकांचा प्रतिसाद भरपूर आहे. वरच्या बाजूला सुद्धा स्टॉल्स मोठ्या प्रमाणात लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर आठवडाभरापासून सरांनी सांगितलं की आठवडाभरापासून याबाबत सध्या पालकांना, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जात होतं आणि फास्ट चल. तर अशा पद्धतीने ही खाऊ गल्लीतली दृश्य आपण पाहतोय आणि पालक विद्यार्थी हे सगळेच या ठिकाणी या बाल आनंद बाजाराचा लाईव्ह ते तर या ठिकाणी हा सगळा आनंद जो आहे तो या बाल आनंद बाजारामधून घेत असल्याची दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. वेगवेगळी कोल्ड्रिंक सुद्धा, पाणी बॉटल सुद्धा या ठिकाणी विक्रीस आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या वर्षी 1 लाखाच्या आसपास उलाढाल झाली होती, आता 1.5 लाखाच्या आसपास उलाढाल होईल असं या ठिकाणी बोललं जातंय. 250 स्टॉल्स आहेत आणि वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी विक्रीसाठी विद्यार्थ्यांनी आणल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ते साधारणपणे प्रत्येक स्टॉलची जी विक्री जी आहे ती साधारणपणे 1000-1,500च्या घरामध्ये जाते. मग वेगवेगळे आयटम्स, एखादा नवीन आयटम जर या बाजारामध्ये असेल तर त्याचा आस्वाद घेण्यासाठी खाऊ गल्लीमधल्या तर पालकांची झुंबड आणि गर्दी, विद्यार्थ्यांची गर्दी देखील होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पालक जे आहेत, विद्यार्थी आहेत आणि गावातील नागरिक असतील ते या बाल आनंद बाजाराला भेट देत असतात आणि मोठ्या प्रमाणात खरेदी करत असतात. सकाळी साधारणपणे 8-8:30ला हा बाजार सुरू झाला आहे आणि आत्ता बाजारातली ही परिस्थिती पाहिली तर प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी, खास करून महिला वर्ग आणि पुरुष सुद्धा या बाल आनंद बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर शाळेच्या प्रांगणात भरलेला हा बाल आनंद बाजार जो आहे तो या ठिकाणी आता सध्या तरी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काही जणांच्या जे पदार्थ आहेत ते त्याची विक्री जी आहे ती संपत आल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि आता हळूहळू विद्यार्थी जे आहेत ते या गेल्या 2-2.5-3 तासामध्ये आपल्या पदार्थाची किती विक्री झाली आणि त्यातून किती रुपये आपल्याकडे जमा झालं याची आता खातर जमा करता असताना काही विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत. काही स्टॉलला प्रचंड प्रतिसाद आहे तर काही स्टॉलला कमी अधिक प्रतिसाद असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. शाळेतील विद्यार्थी असतील, पालक असतील, यांची आज खरं तर एक आनंद या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट करत असल्याचं पाहायला मिळतंय. आणि आजचा जो हा शनिवार दिवस आठवडा बाजार या ठिकाणी आयोजित केला गेला त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात गावातून प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळते. आता मकर संक्रांत तोंडावर येऊन ठेपलेली आहे, त्यामुळं या मकर संक्रांतीचे सुद्धा काही वस्तू वाहन रूपात या ठिकाणी या बाल आनंद बाजाराच्या माध्यमातून विक्रीस उपलब्ध असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी अनेक पालेभाज्यांचे स्टॉल्स असतील, विद्यार्थी घेऊन आल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि विक्री देखील मोठ्या प्रमाणात. दुसरी एक अशी बाजू आहे, ही सगळी विक्री होत असताना सुद्धा मुलं स्वतः देखील काही पदार्थ वस्तू या ठिकाणी खरेदी करत असतात आणि त्याचा आनंद देखील स्वतः खाऊन या ठिकाणी घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मुलांना व्यवहार ज्ञान समजावा म्हणून हा जो शालेय स्तरावरती प्रयत्न होतो तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि यातूनच मग खऱ्या अर्थानं आत्ताच्या भविष्यकाळातील ज्या नोकरीची परिस्थिती पाहता तर सगळ्यांनाच नोकरी मिळेल असं आता शाश्वत राहिलेलं नाही. मात्र व्यवसाय कोणी कुठल्या क्षेत्रात करू शकून त्यामध्ये सुद्धा देखील यशस्वी होऊ शकतो असं ही जी मूल्य आहेत, हे जे संस्कार आहेत ते शाळेच्या माध्यमातूनच होत असतात. आणि बाल आनंद बाजाराचं जर आता स्वरूप आता जर पाहिलं या मागच्या 2-3 वर्षामध्ये तर ते फार मोठ्या प्रमाणात व्यापक स्वरूपात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुस्तकी ज्ञानाबरोबरच व्यवहार ज्ञान देखील अतिशय महत्त्वाच्या बाबी होऊन बसलेल्या आहेत आणि त्यामुळेच आता अशा पद्धतीनं शाळांमधून हा सगळा बाल आनंद बाजाराचा जो प्रयत्न आहे तो अतिशय कौतुकास्पद होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर बालानंद बाजारातील आता ह्या भाजीपाला जो विक्रीला आलाय त्याचे आपण काही दृश्य पाहणार आहोत. तुम्ही ही सगळी थेट दृश्य लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलवरून पाहत आहात. त्याचबरोबर लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या फेसबुक पेजवर देखील आजच्या या बालानंद बाजाराची सर्व दृश्य आम्ही बातमीच्या स्वरूपात प्रसारित केलेली आहेत. तर ही पालेभाज्या बाजारातली ही दृश्य आपण पाहतोय. जे ग्राहकांना विद्यार्थी ही जी पालेभाज्या विक्री करणारे विद्यार्थी आहेत ते खऱ्या अर्थानं व्यावसायिक असल्याचं पाहायला मिळते. समोरून ग्राहक झाला की निघाला की त्याला ऑफर देत आहेत, 10ला 1, 15ला 2 अशा पद्धतीनं ही विक्री जी आहे ती सध्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन धीरज पूर्वजसह मी रमेश शिरसट, नोडल इंडिया.